नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. घरातील जुना झाडू घराबाहेर फेकण्याआधी एकदा या गोष्टी नक्की जाणून घ्या. प्रत्येक घरात स्वच्छतेसाठी झाडू वापरला जातो. हिंदू धर्मात झाडूचा संबंध संपत्तीची देवी लक्ष्मीशी आहे. झाडूला देवी लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. यामुळेच घरात झाडू ठेवण्यासोबतच तो जुना किंवा खराब झाल्यानंतर फेकताना काही गोष्टी लक्षात ठेवणेही गरजेचे आहे. जुना झाडू घराबाहेर चुकीच्या पद्धतीने आणि चुकीच्या दिवशी फेकल्याने देवी लक्ष्मी नाराज होऊ शकते आणि घरात गरिबी येऊ शकते. म्हणून ज्योतिषशास्त्रात जुना झाडू फेकण्याबाबत काही नियम सांगण्यात आले आहेत. दिल्लीचे आचार्य गुरमीत सिंगजी यांच्याकडून जाणून घेऊया जुना झाडू घराबाहेर फेकताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या. झाडू देवी लक्ष्मीचे प्रतीक. झाडू देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, म्हणून झाडूला पाय लावू नये असे म्हणतात. त्याचबरोबर दिवाळीनिमित्त नवीन झाडू खरेदी करून त्याची पूजा केली जाते. वास्तुनियमानुसार झाडू घरात ठेवल्याने सुख समृद्धी राहते. झाडू वापरून झाल्यानंतर खराब झाला की लोक घराबाहेर फेकून देतात. काही जण जुने किंवा तुटलेले झाडू घरात ठेवतात. असे मानले जाते की या दोन्ही गोष्टींमुळे घरात नकारात्मकता येते. ज्योतिषशास्त्रामध्ये जुना झाडू फेकण्याचा नियम सांगण्यात आला आहे. या दिवशी जुना झाडू फेकू नये. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्रवार आणि गुरुवारी जुना झाडू कधीही घराबाहेर टाकू नये. यामुळे माता लक्ष्मी क्रोधित होते आणि ती अशा घरात कधीच राहत नाही. जुना झाडू फेकताना या गोष्टी लक्षात ठेवा. हे देखील लक्षात ठेवा की झाडू कितीही जुना किंवा खराब झाला असला तरीही तो कधीही नाल्यासारख्या अस्वच्छ जागेजवळ फेकू नका. जिथे झाड आहे तिथेही झाडू टाकू नये. जुना झाडू फेकण्यासाठी अशी जागा निवडा की जिथे कोणाच्या पायांचा स्पर्श होणार नाही. झाडू नेहमी कशात तरी गुंडाळून फेकून द्या, म्हणजे लपवून फेकून द्या. झाडू जुना झाल्यावर तो जाळू नये. असे करणे अत्यंत अशुभ मानले जाते. जुना झाडू फेकून देण्याचा योग्य दिवस. जुना झाडू फेकण्यासाठी अमावस्या आणि शनिवार शुभ मानला जातो. या दिवशी आपण तुटलेला किंवा जुना झाडू फेकून देऊ शकता. शास्त्रानुसार या दिवशी जुने झाडू फेकल्याने घरातील वास्तुदोषही दूर होतात. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.